शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी kolhapuraतील न्यू पॅलेसवर जाऊन छत्रपती शाहू महाराजांची भेट घेतली. यावेळी बोलताना ठाकरे म्हणाले, येत्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती शाहू महाराज हे महाआघाडीचे उमेदवार असतील. त्यांच्या प्रचार सभेला तर मी येणारच, त्याचबरोबर विजय सभेलाही येणार आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारासाठी शिवसैनिक मोठ्या ताकदीने मैदानात उतरतील, असे त्यांनी स्पष्ट केले. न्यू पॅलेसवर ठाकरे यांनी शाहू महाराजांच्या बरोबर अर्धा तास चर्चा केली. यावेळी खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, आमदार वैभव नाईक, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, संजय पवार, विजय तेवणे, सुनील मोदी, रविकिरण इंगवले, नितीन बानुगडे पाटील आदी उपस्थित होते. यावेळी ठाकरे यांनी महाराजांना विजयी करण्याचे अभिवचन दिले.